आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी Eknath Shindem च्या शिवसेनेची. गेल्या काही दिवसांमध्ये Eknath Shindem ची शिवसेना बॅकफूटवर गेली असं दिसतंय आणि याची वेगवेगळी कारणंही आहेत. शिंदे बॅकफूटवर असल्याचा पहिला पुरावा गृहराज्यमंत्री योगेश कदमांसंदर्भातला. योगेश कदम आधीच मोठ्या वादात सापडलेत. योगेश कदमांच्या आईच्या नावे डान्स बार असल्यानं त्यांच्यावरती प्रचंड टीका झाली. विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा केली. मात्र योगेश कदमांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित अधिकारांमध्ये वाढ करण्याची मागणी केली. तर दुसरा मोठा पुरावा फडणवीसांनी शिंदेंच्या मंत्र्यांच्या ओएसडीला कॅबिनेट बैठकीतनं बाहेर काढल्याचा. मंगळवारी झालेल्या कॅबिनेट बैठकीला चक्क मंत्र्यांचे ओएसडी बसल्याची माहिती समोर आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नाराजी व्यक्त करत भर बैठकीतनं मंत्र्याच्या ओएसडींना बाहेर जाण्यास सांगितलं. तर तिसरा पुरावा मुंबई पालिकेमध्ये शिंदेंना कमी जागांचा. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये ज्या पक्षाची ताकद जास्त त्याला जागाही जास्त मिळतील असं थेट मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. त्यामुळे मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये जागा वाटपावरही शिंदे बॅकफुटवर आहे. आणि शिंदे बॅकफुटवर असल्याचा चौथा पुरावा म्हणजे शिंदे वारंवार दिल्लीला जाऊन आपली कैफियत मांडत असल्याचा. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत, थेट जाणार आहोत. आमचे पुण्यातनं प्रतिनिधी आहेत राहुल कुलकर्णी, तसंच आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी मुंबईतनं आहेत आणि राजकीय विश्लेषक अभय देशपांडे हे देखील आपल्या सोबत आहेत. सगळ्यात आधी आम्ही जातोय राहुल कुलकर्णी यांच्याकडे. राहुल, एकीकडे स्वतः असं राऊत सांगतायत की खडे बोल सुनावले जात आहेत दिल्लीत जाणाऱ्या या शिंदेना, खरंच बॅकफूटवर येण्यामागची काय प्रामुख्यानं हीच कारणं की आणखीन काही?
काल एका माध्यमाला मुख्यमंत्र्यांनी मुलाखत दिली, 40-45 मिनिटाची मुलाखत आहे आणि त्या मुलाखतीमध्ये मुंबई महानगरपालिकेसंदर्भातला पहिला त्यांचा फॉर्म्युला त्यांनी जाहीर केला. एकीकडे असं म्हणायचं की आम्ही सगळे एकत्रित बसू, चर्चा करू. त्या फॉर्म्युल्यानुसार 227 ज्या मुंबई महानगरपालिकेतल्या नगरसेवकांची जागा आहे ती स्वतःसाठी त्या जागा वाटपाचं धोरण मुख्यमंत्र्यांनी ठरवून घेतलंय. ते असं म्हणाले की आधी आमच्या 82 जागा होत्या आणि आता मुंबईमध्ये आमचे 15 आमदार निवडून आलेत. मी थोडं गणिती पण बघितली, साधारणपणे आमदारांच्या कार्यक्षेत्रामध्ये 6 पासून 10 पर्यंत नगरसेवकांची संख्या आहे. ह्याच गणितानी मुंबईमध्ये Eknath Shinde, कारण प्रामुख्याने Eknath Shinde यांच्याबरोबरच Mahayuti मध्ये जागा वाटप होणार आहे. जर Eknath Shinde आणि भाजपा यांची खरोखर अशी Mahayuti झाली तर Eknath Shinde यांच्याऐवजी भाजपला किती जागा येतील असं जर गणित बघितलं तर 95 पासून 150 जागा येतात. उर्वरित किती जागा राहिल्या तर त्या जागांचं गणित शिंदे यांच्याकडे असलेल्या 6 आमदारांशी जर जोडून बघितलं तर ते उरतं फक्त 35. मधल्या काळामध्ये Eknath Shinde 35-37. Eknath Shinde यांनी भीमशक्ती शिवशक्तीचा वगैरे प्रयोग केला कारण दलित बांधवांची संख्या तिथे जास्त आहे.
म्हणजेच काय, तर मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं जिथे एकनाथ शिंदे खूप जोरात प्रयत्न करतायत असं म्हणतात, वेगवेगळ्या माध्यमामध्ये वेगवेगळे आकडे आलेत.
हो.
कोण असं म्हणतं की एकनाथ शिंदेनी जवळपास 175 आपल्याकडं संभावित नगरसेवक पदाचे उमेदवार जमा केलेले आहेत. आता त्यातले खरोखर असे काही आहेत की जे त्यांना थोडंसं आर्थिक बळ दिलं आणि एकनाथ शिंदे हे तसे त्या दृष्टीनं फारच खुल्या मनाचे नेते आहेत कंटेम्पररी पॉलिटिक्समध्ये. या सगळ्यांचा विचार असा केला तर मुंबई महानगरपालिका कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीनं वेगळ्या पद्धतीचा दबाव आतून बाहेरून अशा पद्धतीनं आणण्याचे प्रयत्न सुरू केलेत. आणि म्हणून तो पहिला जो फॉर्म्युला काल मुख्यमंत्र्यांनी जारी केलाय तो असं स्पष्टपणे दाखवतोय की कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबई महापालिकेमध्ये शिवसेनेच्या ऐवजी किंवा शिवसेनेला न घेता सुद्धा आपलीच सत्ता यावी ह्या दृष्टीने हे प्रयत्न सुरू आहेत. आणि आत्ता टाइम्स ऑफ इंडियाने जी बातमी आज प्रकाशित केली, गृह विभागाकडं गृहमंत्री तेच आहेत जे मुख्यमंत्री आहेत, तर मला अधिकचे अधिकार द्या, मला बैठकांना बोलवा, ही जी खदखद आहे ही खदखद कशी आली आहे की जेव्हा विधिमंडळामध्ये श्री अनिल परब यांनी बार संदर्भामध्ये अधिकृतपणे ज्या काही आकडेवारींसह मुद्दे मांडले आणि नंतर ते बारचं लायसन तुम्हाला सरेंडर करावं लागलं.
हो.
तिसरी गोष्ट जी आता सगळेजण बघतायत की ते जाणार काश्मीरला होते, गेले गुजरातमध्ये. गुजरातमध्ये एका धार्मिक स्थळी जाऊन त्यांनी जी काही चर्चा केली, या सगळ्यांचा सार असा दिसतो आहे की एकनाथ शिंदे यांच्या संदर्भामध्ये त्यांची काय नाराजी आहे आणि त्यांचं काय म्हणणं आहे यापेक्षा भारतीय जनता पार्टीला काय हवंय आणि 2029 मध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वबळावरती सत्ता आणायची या दृष्टीनं हळूहळू हळूहळू भारतीय जनता पार्टी आणि त्यातल्या त्यात श्री देवेंद्र फडणवीस हे प्रयत्न करतायत आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यातली अस्वस्थता वाढते आहे. आणि त्या अस्वस्थतेतनंच दिसलं आपल्याला की ते कॅबिनेटच्या मिटिंगला येत नाही, त्यांच्या अनेक मंत्र्यासंदर्भातल्या वेगवेगळ्या वदंता खऱ्या खोट्या त्या सगळ्या चर्चेत आहेत.
हो.
आणि मुंबई महानगरपालिका जर एकनाथ शिंदे यांच्याकडे नाही आली तर पुढचा जो काही त्यांच्या पक्षाचा राजकीय प्रवास असेल तो काय असेल त्याचा आपण अंदाज लावू शकतो.
अगदी. आणि याबद्दल आता आणखीन अधिक माहिती घेणार आहोत तर सागरकडनं, जो उल्लेख केला की बैठकांना ते हजर नसतात, मात्र OSD तिथे येऊन बसले. सागर, नेमका हा काय प्रकार होता की ज्याच्यामुळे मुख्यमंत्री स्वतः रागावले, भर बैठकीतनं बाहेर काढलं OSDना वगैरे?
मंगळवारी सह्याद्री अतिथीगृह येथे कॅबिनेट बैठक झाली. अर्थात या बैठकीमध्ये मुख्यतः कॅबिनेट मंत्री आणि राज्याचे त्या खात्याचे सचिव हे असणं अपेक्षित आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्या खाजगी सचिवांना बसण्याची मुभा या कॅबिनेट मंत्री बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. पण या बैठकीला एकनाथ शिंदेंच्याच एका कॅबिनेट मंत्र्यांचे OSD हे स्वतः हजर होते. त्याच्या मागचं कारण असं सांगितलं जात होतं की संबंधित जे मंत्री आहेत ते गैरहजर आहेत आणि यामुळे ते तिथे रेंगाळत होते. अर्थात कॅबिनेट बैठक सुरू होण्याच्या सुरुवातीला सचिवांनी या संदर्भात विचारणा केला असता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी थेट नाराजी व्यक्त केल्याची माहिती उपलब्ध होती, ज्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं गेलं की कॅबिनेट बैठकीला फक्त सचिव आणि कॅबिनेट मंत्रीच उपस्थित राहतील, अन्य कोणीही अधिकारी उपस्थित राहणार नाही. जे उपस्थित असेल त्यांनी इथून निघून जावं. मुख्यमंत्र्यांना हे बोलण्याची वेळ ज्यावेळेस येते त्यावेळेस जवळपास दिसून येतं की एक मंत्र्यांचा जी वर्तणूक आहे त्या मंत्र्यांच्या अधिकाऱ्यांची ती अतिशय चुकीची आहे आणि राज्याच्या एका सर्वेसर्वा मुख्यमंत्र्यांनाच या संदर्भात थेट जाहीर भाष्य करावं लागतं. यापूर्वी सुद्धा राज्यातले जे OSD आहेत आणि PS आहे यांच्या नियुक्तीवरचा वाद हा अद्यापही गाजतोय. एकनाथ शिंदेचे अनेक मंत्री असे आहेत की त्यांना खाजगी सचिव अद्यापही देण्यात आलेले नाही. यात काही नावांचा आग्रह एकनाथ शिंदेच्याच मंत्र्यांकडनं केला जातोय, मात्र त्या नावाला अनुकूलता संबंधित राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाकडनं दिली जात नाही. यामुळे नियुक्ती अद्याप नाही आहे. अशा परिस्थितीतच एका मंत्र्याच्याच OSDंनी मंत्री नाही आहे म्हणून कॅबिनेटला थांबणं हे अतिशय चौकटीच्या बाहेरचं आहे वर्तणूक असं म्हटलं जातं आणि याच्यामुळेच मुख्यमंत्र्यांची थेट नाराजी बोलून दाखवली होती. एकूण जर पाहिलं तर एकनाथ शिंदेच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांना अधिक मुभा दिली गेली होती, चौकटीच्या बाहेर जाऊन वर्तणूक जी केली जाते तशा स्वरूपाच्या केल्या जात होती, ही चर्चा जी वारंवार होती ती कुठे ना कुठेतरी मुख्यमंत्र्यांना बदलायची आहे. एक चौकटीमधले प्रशासन चालतंय हे दाखवण्याचा त्यांचा एक प्रयत्न आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते वारंवार विधानं करतायत, अनेक अधिकाऱ्यांना ते सज्जड दम सुद्धा देताना दिसतायत. अशा परिस्थितीमध्ये एक अशी घटना घडणं की जी कॅबिनेट बैठकीमध्ये एक OSD उपस्थित राहणं आणि त्याला ही परवानगी नाही अशीही असतानाही तो उपस्थित राहणं ही कुठे ना कुठेतरी मुख्यमंत्र्यांना नाराजी व्यक्त करणारी दिसून आली. एकूण जरी पाहिलं तर हे शिंदेचे समर्थक असणारे कॅबिनेट मंत्र्यांचे OSD होते. यामुळे परत एकदा चर्चा सुरू झाली आहे की शिंदेच्या जवळचे जे मंत्री आहेत यांना त्यांच्या अधिकाऱ्यांना कार्यालयांना शिस्त लावणं गरजेचं आहे आणि याच्यातूनच कुठे ना कुठेतरी Mahayuti मध्ये सुद्धा एक अंतर्गत कलह किंवा संघर्ष आहे तो वाढताना दिसून येतोय.
नक्कीच. आणि सध्या काही आपण दृश्यही बघतोय. सध्या बीडीडी चाळ या ठिकाणी एक विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्थातच बीडीडी चाळवासियांना चावी वाटपाचा कार्यक्रम आहे आणि त्या ठिकाणी सध्या उपमुख्यमंत्री Eknath Shinde पोहोचलेले आहेत, त्याची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आता या संदर्भात जी बॅकफूटवर जाण्याची शिंदेची बाब आहे त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. अभय देशपांडे यांच्याकडे जाणार आहोत. अभय सर, एकंदरीतच ज्या पद्धतीचे दिल्ली दौरे झालेले आहेत स्वतः शिंदेचे आणि या दिल्ली दौऱ्यासंदर्भात ठेवलेली कमालीची गुप्तता आणि त्यानंतर झालेल्या भेटीगाठी, ही काही दृश्य सुद्धा आपण बघतोय. मुख्यमंत्री सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आज बीडीडी चाळीतील रहिवाशांसाठी चावी वाटपाचा एक विशेष कार्यक्रम मुंबईमध्ये पार पडतोय. अर्थातच बहुप्रतीक्षित अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम आहे आणि चावी वाटपाचा हा कार्यक्रम पार पडतोय. त्या ठिकाणी मुख्यमंत्री सुद्धा दाखल झालेले आहेत, तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय. तर या ठिकाणी खरं तर आदित्य ठाकरे सुद्धा दाखल होणार होते, मात्र आदित्य ठाकरे हे तिथे येणार नाहीयेत. त्यांचं भाषण वगळण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे ते येणार नाहीत असंही कळतंय. आता थेट जाऊयात अभय देशपांडे सरांकडे. सर, मुळात दिल्ली वारी आणि त्याबरोबरीनं त्यांनी केलेल्या ज्या काही मागण्या असतील त्याही धुडकावून लावल्या असं सांगितलं जातंय. या सगळ्या कारणामुळे पुन्हा एकदा बॅकफूटवर येण्याची वेळ शिंदेंवर आली असं म्हणता येईल का?
नाही, एक निश्चित आहे की युतीचं सरकार असेल किंवा आघाडीचं सरकार असेल, ते सरकार चालवताना सत्तेचं वाटप, त्याच्या अधिकाराचं वाटप, नंतर मान अपमान या सगळ्या गोष्टी मला वाटतं की त्यात अध्याहृत असतात. एक निश्चित आहे की आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर राहिल्यानंतर दुय्यम भूमिका बजावण्याची जबाबदारी शिंदे यांच्यावर आलेली आहे. मागच्या वेळेस आपण बघितलं की फडणवीस यांचं सुद्धा उपमुख्यमंत्रीपद स्वीकारताना जे अवघडलेपण आपण पाहिलं होतं, त्याच्यातून आपल्याला स्पष्ट होतं की जिथे आपण नेतृत्व केलंय तिथे आपण कोणाच्या तरी नेतृत्वाखाली काम करायचं असेल तर स्वाभाविकपणे ती अडचण वाटते.
हो.
दुसरं असं आहे की जेव्हा सत्तेचं वाटप होतं तेव्हा काही गोष्टी ठरलेल्या असतात आणि त्याची अंमलबजावणी होत नाही. आता म्हणजे एकच उदाहरण ताजं द्यायचं झालं तर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा असेल.
हम्म हम्म
आता त्या पालकमंत्री पदाचा घोषणा मुख्यमंत्र्यांनी परदेश दौऱ्यावर जाण्यापूर्वी केली, त्याला नंतर शिंदेच्या नाराजीमुळे स्थगिती आली, पण त्या स्थगितीनंतर जैसे ते परिस्थिती ठेवण्यात आली, अजूनही तो तिढा सुटत नाहीये. असे अनेक विषय आहेत ज्या विषयांवर मला वाटतं की शिंदेची नाराजी आहे आणि त्यातून मार्ग काढण्याचा सातत्याने प्रयत्न सुरू असतो. हा झाला पहिला भाग. दुसरा भाग जो आहे ज्याचा उल्लेख आता सागरनी केला की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कोण उपस्थित राहावं, कोण राहू नये या संदर्भात काही प्रोटोकॉल्स आहेत.
हम्म
ते प्रोटोकॉल्स म्हणजे आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या सचिवांना, पीएला तिथे हजर राहण्याची मुभा असते, परंतु जेव्हा त्या खात्याचा विषय असतो तेव्हाच मंत्र्यांना आपला स्टाफ बरोबर ठेवता येतो किंवा त्यांच्या मदतीला लोक असतात. पण ते त्यांचा विषयही नाही, ते स्वतः मंत्रीही उपस्थित नाहीत. अशा वेळी जर त्यांचे अधिकारी किंवा CSIS बैठकीत थांबत असतील तर मला वाटतं ते चुकीचंच होतं, ते व्हायलाच नको होतं आणि ते झालं असेल तर त्यांना बाहेर काढण्याचा मुख्यमंत्र्यांना निर्देश द्यावे लागले असतील तर ते काही चुकीचं नाही, कारण तो प्रोटोकॉलच नाही. अनेकदा तर सगळ्याच अधिकाऱ्यांना बाहेर काढून काही राजकीय चर्चा होतात हा मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर, त्याच्यामुळे तो विषय चुकीचा होता.
हम्म हम्म
दुसरं असं होतं की महापालिका निवडणुकीच्या संदर्भात ज्याची सुरुवात राहुलने केली, एक निश्चितपणे लक्षात घेतलं पाहिजे की 2014 नंतर महाराष्ट्रात शिवसेना थोरला भाऊ राहिलेली नाही.
हम्म
महाराष्ट्रामध्ये शिवसेनाकडे धाकट्या भावाची भूमिका आली.
हो.
मग उद्धव ठाकरे यांची जी एकसंघ शिवसेना होती त्यांनाही 14 ते 19 मंत्रिमंडळामध्ये दुय्यम स्थान स्वीकारावं लागलं. नंतर जागा वाटपामध्ये आपण बघितलं 2019च्या, त्याच्यातही त्यांना दुय्यम स्थान स्वीकारावं लागलं. आणि आता महापालिका